ध्रुवबाळ. उत्तानपाद नावाचा एक राजा होता. सुरुची ही त्याची आवडती राणी होती. सुनीती ही त्याची नावडती राणी होती. सुरुचीच्या मुलाचे नाव होते उत्तम. सुनीतीच्या मुलाचे नाव होते ध्रुव. पण हा गुणी मुलगा होता. तो सर्वांना आवडत असे. पण त्याची सावत्र आई सुरुची त्याचा छळ करत असे. राजाने फक्त आपल्या मुलाचे उत्तमचेच लाड करावेत असे तिला वाटत असे. एकदा उत्तम हा राजाच्या मांडीवर बसला होता. थोड्या वेळाने ध्रुवही तेथे आला. राजाने त्यालाही आपल्या मांडीवर बसवले. राजा दोन्ही मुलांशी आनंदाने बोलत बसला होता. तितक्यात सुरुची तेथे आली. ध्रुवाला राजाच्या मांडीवर बसलेला पाहून तिला राग आला. ती ओरडली, भिकारड्या ध्रुवा, महाराजांच्या मांडीवरून उठ, फक्त माझा उत्तमच येथे बसेल. असे म्हणून तिने ध्रुवाला राजाच्या मांडीवरून ओढले आणि जमिनीवर ढकलून दिले. ध्रुव रडत रडत आपल्या आईकडे गेला. आईने विचारले, बाळ का रडतोयस? ध्रुवाने आईला घडलेले सगळे सांगितले. आई म्हणाली, बाळ रडू नकोस, देवाने ठेवले आहे तसेच आपण राहावे बरे. ध्रुव म्हणाला, आई हा देव कुठे असतो ग? मला सांग, मी त्याला भेटतो. आई म्हणाली, अरे बाळा, देवाला भेटण्यासाठी फार मोठे तप करावं लागते. तू लहान आहेस, तू तप कसे करणार? ध्रुव म्हणाला, आई मी भीत नाही, मी मोठे तप करीन, मी देवाला भेटेनच. निश्चयाने ध्रुव राजवाड्याबाहेर पडला. तो रानात गेला आणि एका झाडाखाली बसला. त्याने अन्न घेतले नाही, पाणी घेतले नाही. डोळे मिटून तो देवाचे नाव घेऊ लागला. ध्रुवाने घोर तपश्चर्या केली. अखेर देव प्रसन्न झाला. तो ध्रुवासमोर प्रकट होऊन म्हणाला, ध्रुव बाळा, डोळे उघड, मी तुझ्याकडे आलो आहे. तुला जे पाहिजे ते माग. ध्रुवाने डोळे उघडले आणि देवाला वंदन केले. मग तो नम्रपणे म्हणाला, देवा, जेथून मला कधीही कोणी खाली ओढू शकणार नाही अशी जागा मला दे. मला आणखी काही नकोय. देवाने आकाशात ध्रुवाला अढळ जागा दिली. हजारो वर्षे झाली तरी ध्रुव अजून त्याच जागी आहे. अशा तऱ्हेने ध्रुवाने कडक तप करून अढळपद मिळवले. रात्री आकाशात उत्तरेकडे एक तेजस्वी तारा दिसतो. त्या तारेची जागा कधी बदलत नाही. तोच ध्रुव तारा होय. अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.